नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, काँग्रेसला आता जवळजवळ केंद्राच्या सत्तेमधून बाहेर पडून जवळजवळ 10 वर्ष झालीत आणि या 10 वर्षामध्ये काँग्रेसला असं वाटतंय की आपण केंद्राच्या सत्तेतून बाहेरच पडलो नाही. खरं तर काँग्रेस आणि काँग्रेसच्या ह्या काँग्रेसी परिवाराला किंवा ह्या एकमेव सिलेक्टेड विशेष परिवाराला असं वाटतं की आपला जन्म फक्त पंतप्रधान होण्यासाठी झाला आहे, या देशावर राज्य करण्यासाठी झाला आहे. मग आपण आपलं काहीही खोटं बोलायचं आणि देशाने ते निवळ गांधी घराणं बोलतंय म्हणून ॲक्सेप्ट करायचं, अशी परिस्थिती देशामध्ये आपण आजही पाहतोय. आजही जे काही गांधी नेहरू घराण्यांचे जे काही भक्त आहे लोक गुलाम आहे, गुलामीच्या या सगळ्या कालखंडातून देश जरी बाहेर पडला असेल तरी पण काही लोक या गांधी नेहरूच्या घराण्याच्या गुलामीमधून बाहेर पडलेले नाही. यांना त्यांची गुलामी करण्यामध्येच आनंद वाटतो आणि मग त्यांनी देशावर काही लादायचं. आता खरं तर हा सगळा प्रकार आपल्याला सांगून पण अनेक वेळा आपण आणीबाणीच्या बाबतीत बोललोय, नरेंद्र मोदींच्या बाबतीत अनेक गोष्टी ज्या खोट्या नाट्या बोलल्या जातात, ते सत्य काहीच नाही, पूर्णच्या पूर्ण असत्य सगळं सांगायचं की मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यावर लोकशाही नष्ट होईल, तानाशाही येईल, लोकतंत्र खतऱ्यात जाईल किंवा विरोधी पक्षच राहणार नाही, हुकुमशाही येईल. या अशा प्रकारच्या सगळ्या खोट्या नाट्या जे काही प्रकार जे सांगतात ते खरं तर राहुल गांधी आणि हा जो परिवार आहे यांनी निव्वळ देशाला फसवलेले. आता 2004 ते 2014मध्ये काँग्रेसचं सरकार होतं, डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान होते, पण खरं तर इथं या 10 वर्ष सोनिया गांधी या सुपर PM होत्या.
काही कवडीचाही अधिकार मनमोहन सिंगांना नव्हता. अनेक वेळा जे काही मंत्रिमंडळामध्ये ऑडियन्स असतील किंवा काही अध्यादेश असतील, या राहुल गांधींनी केवळ एक खासदार आणि एक गांधी घराण्यात जन्म घेतलाय म्हणून पंतप्रधान आणि मंत्रिमंडळाचे कॅबिनेटचे ऑडियन्स फाडण्याचं कृत्यसुद्धा राहुल गांधींनी केलेले. तर राहुल गांधी पंतप्रधानावर बोलतात हे हास्यास्पद आहे. मुळात राहुल गांधींचा हा व्हिडिओ बघा, यामध्ये राहुल गांधी असं म्हणतात की जनगणना आणि मग ते ह्या जनगणनेतून लोकांच्या संपत्तीपर्यंत जायचंय, मग कोणाला जास्त असेल किंवा कोणाला कमी असेल ती संपत्ती कशी वाटायची आहे. या व्हिडिओत तुम्हाला लक्षात येईल की राहुल गांधींचा छुपा अजेंडा काय आहे. बघा.
तो जाति जनगणना से पूरे देश को पता लग जाएगा कि हिंदुस्तान का धन कहां है, किसके हाथ में है, पिछड़ों के हाथ में कितना, दलितों के हाथ में कितना, गरीब जनरल कास्ट के हाथ में कितना, महिलाओं के हाथ में कितना, पूरा साफ हो जाएगा सबके सामने। उसके बाद न्यू पॉलिटिक्स शुरू होगी। उसके बाद ये स्टेज पे ऐसे कभी नहीं खड़े होंगे। अभी ये कह रहे हैं भैया मुझे नहीं मालूम, कब कहेंगे भैया मेरे 50% लोग हैं, मेरे 2% धन है, मुझे 50% धन चाहिए। सीधी सी बात होगी। तो ये हमारी सोच है। जाति जनगणना पहला कदम है और ये सिर्फ जाति जनगणना नहीं होगा, ये इकोनॉमिक सर्वे होगा।
त्यामुळं आपण बघितलं असेल की राहुल गांधी काय ज्ञान वाटतात ते, किती शातीरपणे लोकांना डोळ्यामध्ये धूळ टाकण्याचं काम करतात ते. त्यावरच नरेंद्र मोदींनी अगदी चॅलेंज देऊन राहुल गांधींना किंवा काँग्रेसला सांगितलंय,
मेरी तीन चुनौतियां हैं कांग्रेस और कांग्रेस के पूरे इकोसिस्टम को. पहली चुनौती, कांग्रेस और उनके चट्टे बट्टे देश को लिखित में गारंटी दें कि वो संविधान बदलकर धर्म के आधार पर मुसलमानों को आरक्षण नहीं देंगी, देश को बांटने का काम नहीं करेगी. मेरी दूसरी चुनौती है, कांग्रेस देश को लिखित में दे कि वो एसटी, एससी, ओबीसी को मिलने वाले आरक्षण में सेंधमारी नहीं करेगी, उनका अधिकार नहीं छीनेगी, डाका नहीं डालेगी. मेरी तीसरी चुनौती है, कांग्रेस देश को लिखित में गारंटी दे कि जिन जिन राज्यों में कांग्रेस की और उसके साथियों की सरकार है, वो कभी भी वोट बैंक की गंदी राजनीति नहीं करेंगे. वो बैकडोर से ओबीसी का कोटा काटकर मुसलमानों को आरक्षण नहीं देंगी. ये मेरी तीन चुनौतियां हैं।
की तुम्ही संविधान संविधान या नावाने बोंब मारतात ते आणि देशामध्ये सगळ्यात जास्त, सर्वात जास्त काँग्रेसनी सत्ता भोगली. अनेक वेळा निवडून दिलेली सरकार, विरोधी पक्षाची सरकार पाडण्याचं पापसुद्धा काँग्रेसनी केले. आणि 18-19 महिने जी आणीबाणी इंदिरा गांधींनी लादली, या काळामध्ये अक्षरशः जेलमध्ये, तुरुंगांमध्ये जागा नव्हती. अख्खा विरोधी पक्ष जेलमध्ये होता, पत्रकार जेलमध्ये होते, लोकांचे तोंड बंद होती, TV, media, माध्यम, पत्रकार, पेपर, वृत्तपत्र ह्या सगळ्या संस्था बंद होत्या. काँग्रेसच्या विरोधात बोललं की त्याला तुरुंगवास होता. तेव्हा काँग्रेसनी काय खोटं बोलायचं, किती खोटं बोलायचं? खरं तर आणीबाणी हा एक काळा इतिहास काँग्रेसचा आणि या नेहरू गांधी घराण्याचा आपण वारंवार लोकांना सांगितला पाहिजे. आणि लोकशाहीची हत्या कशाला म्हणतात, लोकशाहीची हत्या कशाला म्हणतात हे इंदिरा गांधींनी 1975लाच दाखवून दिलं. आणि त्याच्यानंतर 1984मध्ये जे शिखांच्या बाबतीत झालं ते तर अतिशय मोठा कहर आहे आणि तो काँग्रेससाठी एक कलंक आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला वारंवार लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. नवीन नवीन येणारे युवक असतील, मतदार असतील, यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजे. काळा इतिहास जो काही काँग्रेसचा आहे हा वारंवार लोकांना सांगितला पाहिजे. खरं तर काँग्रेस नेहमी आरक्षणाच्या बाबतीत बोलते. मग आता मोदी सरकार तिसऱ्यांदा आलं तर आरक्षण जाईल, अमकच जाईल, लोकांना आरक्षण मिळणार नाही, SCचं जाईल, OBCचं जाईल, STचं जाईल, अशा प्रकारचं सगळं खोटं, बाकी काहीच नाही. त्याच्यामध्ये सत्य कुठलीच काही घटना नाही, पण खोटं बोलायचं, वारंवार बोलायचं, लोकांना भ्रमित करायचं, वेगवेगळं सांगायचं, कायम कायम तीच गोष्ट सांगायची. त्याच्यामुळं कदाचित लोकांना या गोष्टी खऱ्या वाटू लागतात. खरं तर नरेंद्र मोदींनी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलंय, की संविधान आता बाबासाहेब आंबेडकरांनी जरी ठरवलं की त्यामध्ये काही बदल करायचा आहे, तर तो होऊ शकत नाही. पण काँग्रेसनी हे स्पष्ट करावं की आम्ही संविधान बदलणार नाही, आम्ही यामध्ये किंतु परंतु करणार नाही. अनेक वेळा संविधानामध्ये काँग्रेसनी छेडाछाड केलेली आहे. अनेक वेळा काँग्रेसनी या सगळ्या गोष्टींमध्ये छेडाछाड केलेली आहे. संविधानाचे जे काही बोंबाबोंब काँग्रेस आणि विरोधक मारतात आहे, काँग्रेसनी जवळजवळ 50 ते 60 वेळा संविधानामध्ये दुरुस्त्या केलेल्या आहे. त्या ही गोष्ट काँग्रेस आपल्याला सांगणार नाही. संविधान संविधान नावाने बोंब मारायची. ॲक्च्युली संविधान संविधान हे फक्त जे नरेंद्र मोदी आज संविधानाचं रक्षण करतात ते तेवढं रक्षण काँग्रेस कधीच करू शकत नाही. काँग्रेसला खरं तर ऑलिम्पिकमध्ये खोटं बोलण्याचं पारितोषिक सुद्धा द्यायला पाहिजे. इतकं खोटं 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 नेहमी काँग्रेस बोलत असतं. तेच जे राज्याचे गृहमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे काँग्रेसच्या बाबतीत भाष्य केले की
या ठिकाणी काही विषय उरले नाही, तर हे लोक इतके खोटारडे आहेत. आता यांनी रोज नवीन खोटं बोलणं चालू केलं. हे लोक असे आहेत, आमचे काँग्रेसचे लोक आणि विरोधी पक्षातले लोक असे आहेत की जगामध्ये जर खोटं बोलण्याचं ऑलिम्पिक घेतलं तर सगळी पदकं, सगळे गोल्ड मेडल हे आमच्या काँग्रेसच्या लोकांना आणि विरोधकांना मिळतील. इतकं सकाळपासून रात्रीपर्यंत खोटं बोलतात आणि लोकांना दिग्भ्रमित करतात. आता यांनी नवीन खोटं काय चालू केलं? म्हणाले मोदीजींना 400 जागा मिळाल्या तर ते संविधान बदलतील. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला सांगतो, मोदीजींनी सांगितलंय, जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकत नाही. आणि मोदीजींनी सांगितलं, अरे बाबासाहेबांचं संविधान होतं म्हणून माझ्यासारखा गरीबाचा चहा विकणारा पोरगा हा देशाचा प्रधानमंत्री बनला. आणि म्हणून मला गीता, बायबल, कुराणपेक्षा देखील महत्वाचं काही असेल तर ते भारताचं संविधान आहे.
काँग्रेस हा एक पक्ष फक्त खोट्यावर आधारित, हे 10 वर्षापासून सत्तेवर नाही हे सुद्धा त्यांना मान्य नाही किंवा हे सुद्धा त्यांना त्यांच्या पचनी पडत नाही की आपण सत्तेमध्ये नाही आहे, आपण सत्तेमध्ये नाही, आपण विरोधात आहे, आपण विरोधी पक्षाची भूमिका जी काही आपल्याला लोकांनी विरोधात बसण्याचा कौल दिला आहे.
कारण विरोधी पक्ष सुद्धा लोकशाहीचा एक खांब आहे. त्यामुळं विरोधी पक्षाने जर आपल्याला लोकांनी किंवा मतदारांनी विरोधी पक्षात बसण्याचं काम दिले, ते सुद्धा काँग्रेसने नीट केलं नाही. काँग्रेसला विरोधी पक्षाची भूमिका सुद्धा चांगली मांडता आली नाही. देशावर ज्या काही गोष्टी, समजा नरेंद्र मोदींचं 10 वर्षापासून सरकार आहे, आपण तर काय असं म्हणत नाही की सगळ्याच गोष्टी मोदींच्या योग्यच आहे, काही अयोग्य पण असू शकतात, काही चुकीच्या पण असू शकतात. पण याच्यावर बोट ठेवण्याचं काम जे काही विरोधी पक्षाचं असतं, विरोधी पक्षांनी ते धड नीट केलं नाही. आणि यांना 10 वर्ष दोनदा, आता 2014मध्ये किंवा 2019मध्ये काँग्रेसला साधं लोकसभेमध्ये दोन्ही वेळेस विरोधी पक्ष नेता निवडता आला नाही. एवढी संख्या काँग्रेसला विरोधी पक्ष नेता निवडण्या इतके खासदार सुद्धा निवडून आले नाही. ही एक शोकांतिका आहे काँग्रेसची. आजही 10 वर्ष झालेत, मोदी आणि मोदी सरकार एक रुपयाचा भ्रष्टाचाराचा डाग मोदी सरकारने लावून घेतला नाही किंवा लागला नाही. आज विरोधक पण मोदींवर टीका करताना भ्रष्टाचाराच्या आरोपाची टीका करू शकत नाही आणि फक्त नरेंद्र मोदींना लोक अपेक्षाप्रमाणे किंवा विरोधक म्हणतात हे झालं नाही, ते झालं नाही, ते झालं नाही, हे व्हायला पाहिजे होतं, ते व्हायला पाहिजे होतं. म्हणजेच नरेंद्र मोदी काम करतात आहे, लोकांच्या अपेक्षा नरेंद्र मोदींकडून आहे, हे काम व्हायला पाहिजे होतं, ते काम व्हायला पाहिजे होतं, हे आपण म्हणू शकतो. पण नरेंद्र मोदींनी किंवा नरेंद्र मोदीच्या सरकारने भ्रष्टाचार केला आहे. काँग्रेसचे ते 12 लाख कोटी रुपयाचे जे भ्रष्टाचार आपण या 10 वर्षामध्ये 2004 ते 2014मध्ये पाहिले, अक्षरशः देशाला लुटलं, देशाचं वाटोळं करण्यामध्ये काँग्रेस मागे राहिली नाही. प्रत्येकजण अगदी मनमोहन सिंग फक्त डोळे झाकून बघत होते. मनमोहन सिंगांच्या या मंत्रिमंडळामध्ये असलेले मंत्री, हा प्रत्येक मंत्री स्वतःला पंतप्रधानच समजत होता आणि फक्त देशाची तिजोरी लुटायची. म्हणूनच मनमोहन सिंगांना पंतप्रधान केलं होतं, बाकी काहीच नाही. आणि मग बाकीचं मग आता मोदींनी किती चांगले निर्णय घेतले तर त्याची शाबासकी नरेंद्र मोदींना काँग्रेस आणि हे विरोधक करणार नाही. नरेंद्र मोदींनी काही चांगला निर्णय घेतला तर तो यांच्या दृष्टीने वाईटच आहे. यांनी फक्त बोंब मारायची, खोटं बोलायचं, किती वेळा बोलायचं, रेटून बोलायचं, देशाला भ्रमित करत राहायचं. म्हणूनच देवेंद्र फडणवीसांनी जे सांगितले की यांना खरं तर ऑलिम्पिक दिलं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी हे लोक सुधारणारच नाही. यांना खोटं बोलायलाच फक्त यांचा फक्त प्रपंच आहे, बाकी यांना देशाचं काही पडलेलं नाही. देश यांच्यासाठी फक्त एक लुटण्याचं साधन आहे आणि खोटं बोलायचं, गोरगरिबांना गरिबी हटाव सारखे नारे द्यायचे, गरीब हटले पण यांचा हा काही उद्देश पूर्ण झाला नाही. हे आपल्याला यातून स्पष्ट करायचं होतं. खोटं बोला पण रेटून बोला, हीच काँग्रेसची जी काही नीती आहे. म्हणून काँग्रेसला आणि विरोधकांना खरं तर ऑलिम्पिकचं एक पदक खोटं बोलण्यासाठी जरूर मिळालं पाहिजे, हे आपल्याला स्पष्ट करायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.